चाळीसगाव महामार्ग पोलिसांनी तब्बल चौसष्ट कोटींचे ड्रग्ज पकडले. राज्यातील सर्वात मोठी कारवाई. देशांतर्गत अंमली पदार्थांचा पाठपुरावा करणाऱ्या गँगचा दिल्लीवरून बंगळूरकडे जात असलेल्या थोड्याथोडक्या नव्हे तर तब्बल चौसष्ट कोटी रुपयांचा अंमली पदार्थाचा एकोणचाळीस किलो साठा एका चारचाकी वाहनातून जप्त करण्यात आला आहे. चाळीसगावच्या महामार्ग पोलिसांनी ही कारवाई केली असून ती अत्यंत कौतुकास्पद अशी आहे. धुळे सोलापूर महामार्गावरील कन्नड घाटात चाळीसगाव महामार्ग पोलिसांनी एका कारमधून ॲम्फेटामाइन या ड्रगचा तब्बल एकोणचाळीस किलो साठा जप्त केला असून आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याची किंमत साठ कोटी आहे. काल गुरुवारी सायंकाळी सात वाजता ही कारवाई करण्यात आली आहे. या ड्रग्जची दिल्लीहून इंदूर, धुळे, संभाजीनगर मार्गे बंगळूरकडे तस्करी सुरू होती. या तस्करीमागे आंतरराष्ट्रीय टोळी.